मुख्यमंत्री ग्रामसमृद्ध अंतर्गत कवळी येथे एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार संपन्न. कवळी ग्रामस्थांच्या कृषी, आरोग्य, लघु पाटबंधारे, बचत गट सह शिक्षण विभागाच्या तक्रारींचं होणार निवारण. औसा तालुक्यातील कवळी या ठिकाणी आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत आणि माझी वसुंधरा सशक्त गाव या उपक्रमाअंतर्गत आज ग्रामपंचायत माध्यमातून ग्राम दरबाराचं आयोजन. या गावकऱ्यांसाठी आयोजित ग्राम दरबारात आरोग्य अधिकारी यांनी आयुष्मान कार्ड अंतर्गत बीपी, शुगर आणि अस्थमा, दमा, याचबरोबर टीबी, आरोग्यदायी माता अशा अनेक आरोग्यदायी योजनांची माहिती दिली. त्यानंतर कृषी विभागाच्या वतीनं अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांना सरकारच्या विविध शेतीविषयक योजनांची माहिती दिली. तसेच लघु पाटबंधारे विभागाच्या वतीनं ग्रामस्थांनी गावच्या बाजूला असलेल्या तलावाच्या बाजूला सांडवा आणि पाळू मजबूतीकरण करावं असा प्रश्न मांडला असता लघु पाटबंधारे विभागाच्या वतीनं लवकरात लवकर तलाव मजबूतीकरण करण्याचा प्रशासनाच्या वतीनं प्रस्तावाला सुरुवात करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषदेचे म्हेत्रे, कृषी सहाय्यक चौधरी, उमेदचे जाधव, सामुदायिक आरोग्य अधिकारी माळकोंडजीचे डॉक्टर तनपुरे, मातोळा केंद्रप्रमुख शेख, ग्राम महसूल अधिकारी जाधव, नरेगा विभागाचे बनसोडे मॅडम, त्याचबरोबर नरेगा विभागाच्या काळे मॅडम, सरपंच राहीबाई लहू जगताप, उपसरपंच सुनीता महादेव जगताप, सदस्य विनिया गोविंद शिंदे, स्वप्नाली विठ्ठल गायकवाड, सुशीलाबाई शेषराव माळी यांसह निवृत्ती संभाजी भिसे, समाधान बाबूराव जगताप, शिवाजी लहू करंडे, ग्रामविकास अधिकारी NT Rayphale, गावातील आजी माजी सर्व पदाधिकारी आणि कवळी गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Loknayak news.